नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका छान व्हिडिओमध्ये. आणि हा जो ब्लाऊज आहे याचा आपण ब्लाऊज बनवणार आहोत. बॅकनेकचं ओपन आहे आणि फ्रंट बाजूला जे आहे ते आपण कप्स टाकणार आहोत आणि डबल लेअरमध्ये अगदी सोप्या पद्धतीने अगदी 20च मिनिटामध्ये ब्लाऊज रेडी होईल अशी ट्रिक आणि टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे. तर इकडे अस्तर घेतलेलं आहे कट पीसचं. पहिल्यांदा बॅक साईडचं पार्ट मी इकडे तयार करत आहे. तर पाठीमागची हाईट आहे 14.5 इंच. तर पहिल्यांदा आहे ना आपण अशा पद्धतीने इकडे घडी टाकून बघायची आहे. आणि चेस्ट आहे 32, तर 32चा चौथा भाग करायचा आहे. तर 32चा चौथा भाग येतो 8 इंच आणि त्याच्यामध्ये 3 इंच शिलाई मार्जिन टाकायचं आहे टक्ससाठी. 1.5 इंच मार्जिन आणि 1.5 इंचाचा टक्स आपण घेणार आहोत. अगदी सोप्यात सोपी कटिंग आहे. कुठल्याही मापाचा ब्लाऊज जर का असेल ना बॅक हुकचा, तर छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 3 इंच मार्जिन मिळवायचं आहे. 2 इंच शिलाई मार्जिन, 1 इंच टक्स. आणि जास्त माप जर असेल, बोटनेक असेल तर आपल्याला 4 इंच मिळवायचं असतं. तर इथे मी आहे ना बॉक्स बनवून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग प्लस 3 इंच. तर 32चा चौथा येतो 8 इंच आणि 3 इंच मिळवल्यानंतर त्याच्यात 11 इंचाची घडी टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही घडी अशा पद्धतीने अगदी स्लोली मी तुम्हाला दाखवत आहे, तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामुळे ही घडी जी आहे ती 4 फोल्डमध्ये करून घेतलेली आहे. बंद बाजू जी आहे ती आपल्या साईडला घ्यायची आहे आणि सुटे पदर जे आहेत ते विरुद्ध दिशेला ठेवायचे आहेत. कपडा अगदी प्लेन करून घ्यायचा आहे आणि मापा टाकायला सुरुवात करायची आहे. तर ही कटिंग जी आहे ना ती पुढचा जो गळा आहे तो बंद गळा आहे, फक्त थोडासा मोठाच गळा आहे, खूप छोटाही गळा नाही आहे. तर यांना आहे ना शोल्डरच्या ज्या पट्ट्या असतात त्याही खूप छोट्या हव्या आहेत. तर टीचर आहे त्या कॉलेजच्या. तर इकडे गळा रुंदी घेतलेली आहे 2.25 इंचाची. शोल्डर मी घेतलेला आहे 5 इंचाचं. त्याच्यानंतर मोंढा खोली घ्यायची आहे आपल्याला इकडं 5.75 इंचाची. आणि ह्याच लाईनवरती आहे ना आपल्याला छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. तर चौथा भाग येतो 8 इंच आणि त्याच्यामध्ये आपलं शिलाई मार्जिन म्हणजे 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन आणि 1.5 इंचाचा आपला टक्स येणार आहे. त्याच्यानंतर इथे बॅक साईडला मोंढ्याला आकार देण्यासाठी 1.25 इंचावरती मार्क केलं आणि आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्याच खाली पुढचा मोंढा अर्धा इंचाने करून घेतलेला आहे. खूप सोपी कटिंग आहे. इथे पुढचा गळा मी घेतलेला आहे 6.5 इंचाचा, गळा रुंदी घेतलेली आहे 2.75 इंचाची. आणि इकडेही आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित असा गोलाकार देऊन घेतलेला आहे.
परत एकदा पूर्ण उंची मोजून घेतलेली आहे. तर पुढच्या भागामध्ये ना आपल्याला जास्त उंची घ्यायची आहे, त्याच्यामुळे अर्धा इंच एक्स्ट्रा, त्याच्यानंतर टकसाठी 4 इंच घेतलं, त्याच्यानंतर परत एकदा वरती घेतलेला आहे 4.5 इंचाचा टक्स. तर पुढच्या उंचीमध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे या मापामध्ये. तर 15.5 इंच मी घेतलेला आहे पुढचा भाग. त्याच्यानंतर हा टक्स जो आहे तो बगलेच्या तिथे असा नेलेला आहे तिरपा. आता हे आहे फिटिंगचं माप, 8ची घडी आहे. तर अशा पद्धतीने मी हे मापं टाकून घेतलेली आहेत. आता टक्स कसा घ्यायचा ते बघूया. तर दोन्ही साईडला 1-1 इंचाचा मार्क करून घ्या आणि ह्या मेन टक्सलाही पॉईंट जे आहेत ते मिळवून द्यायचे. तर हा झालेला आहे आपला टक्सचं मार्किंग करून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण आता ह्याची कटिंग करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा 4 पदरावरती मागचा मोंढा कट करा, त्याच्यानंतर शोल्डर आणि बॅक साईड फ्रंट साईड जी आहे ती वेगवेगळी करा. त्याच्यानंतर इकडे ना थोडासा कट द्यायचा आहे आणि दोन्ही पार्ट जे आहेत मागचा आणि पुढचा वेगवेगळे करून आता ह्याची कटिंग करून घ्यायची आहे. तर पुढचा गळा मी कट केला इकडं, अशा पद्धतीने हा गळा जो आहे तो कट करून घेतलेला आहे व्यवस्थित असा. तर फ्रंट जो आहे तो बंद बाजू आहे, म्हणजेच बॅक ओपन आहे याची. त्याच्यानंतर इकडे प्रिन्सेस कटचा जो पार्ट आहे ना तोही आपण कट केलेला आहे बघा अशा पद्धतीने. तुम्हाला मी याच्या अगोदरचे व्हिडिओ टाकलेले आहेत. जर का टिकलीचा किंवा धागे निघणारा ब्लाऊज असेल तर हा पार्ट जो आहे तो कट केला नाही तरी पण चालेल. आता दोन्ही साईडला आहे ना बघा, फिटिंगच्या साईडला आणि आय हुकच्या साईडला जिथे मी आता कट करत आहे तिथे तर 0.75 इंचांनी तिरपं कट करून घ्यायचं आहे. इकडे आय हुकच्या साईडला सुद्धा तसंच कट करून घ्यायचं आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आणि हा जो बॅक साईडचा पार्ट आहे ना तोही आपण आता गळा बनवून घेणार आहोत. तर त्याचा गळा खूप मोठा आहे, पाठीमागच्या साईडला फक्त 3च हुकाची पट्टी तिला हवी आहे, 3 हुकं लागतील अशा पद्धतीने बॅक साईडचा गळा हिला हवा आहे. तर त्याच पद्धतीने आपण आता इकडे मापं टाकणार आहोत. त्याच्यासाठी आपण मोंढा खोली आणि शोल्डरची पट्टी आहे ती कमी घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा आता आपण गळ्याचं मार्किंग करून घेणार आहोत. तर मागचा जो गळा आहे ना मी तो घेतलेला आहे बघा, 12.5 ते 12 इंचाचा, 3 इंचाची पट्टी खाली ठेवायची आहे आणि बॉक्स बनवून घेतला आहे, रुंदी घेतलेली आहे 3 इंचाची बॅक साईडच्या गळ्याची आकार देऊन घ्यायचा आहे, मटका आकार, जास्त मोठाही करायचा नाही आणि जास्त छोटासुद्धा करायचा नाही, याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे.
तर गळा आपला झालेला आहे कट बॅक साईडचा. तर बॅक ओपन आहे हा. त्याच्यानंतर मेन ब्लाऊजच्या पीसवरती ठेवून हे सगळंच्या सगळं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. डिझाईन चेक करायची आहे. उलट्या साईडला पीस टाकलेला आहे, धागे निघणार आहे बघा ब्लाऊज. तर बंद बाजू जे आहे ते आता बॅक साईडला आपल्याला सुटे पदर ठेवायचे आहेत आणि बंद बाजू जी आहे ती फ्रंटची बाजू जी आहे मी ठेवली बघा आत्ता, तर तिथे ठेवायची आहे बंद बाजू. व्यवस्थित कटिंग जे आहे ती ठेवायची आहे अस्तर ह्याच्यावरती. तर हा जो तुकडा होता ना कट पीसचा, हा पण खूप छोटा होता, त्याच्यामुळे व्यवस्थित मी ॲडजस्ट करून बसवलेला आहे आणि हे जे आहे ते कट करून मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आता इथे बनवत आहोत बाही. तर कपडा उरलेला जो अस्तरचा होता तो घेतला, डबल फोल्ड केला अगोदर, त्याच्यानंतर फोर फोल्ड केलेला आहे. घडी टाकायची आहे आपल्याला 8.5 इंचाची. तर व्यवस्थित बघा 8.5 इंचाची. तर याला जॉईंट पण आपल्याला द्यावं लागणार आहे. तर थोडंसं मी नवीन शिकत असाल तर एक्स्ट्रा पण टाकलं तरी काहीही हरकत नाही. तर 3.5ची बाही आहे, 1 इंच मिळवायचा अस्तरच्या बाहीमध्ये. तर 3.5 अधिक 1 बरोबर 4.5 इंच. कॅप हाईट घेतलेली आहे मी 3 इंचाची. तर 3 इंचाची कॅप हाईट घ्या ह्याला आणि अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा झालेला आहे आपला बाहीचा आकार देऊन. पुढच्या मोंडा खोलीचा या अर्धा इंचाने कोरून आपण आकार देऊन घेतलेला आहे. इकडे जॉईंटलाही कपडा ठेवलेला होता. आता मी काय मोंडा खोली कट करणार नाही आहे, डायरेक्ट मशीनवरती मी ही मोंडा खोली कट करून घेणार आहे. तर हे बघा, हा जो जॉईंट्स आहे हा वेगवेगळे दोन पदर करून घेतले आणि उरलेला जो कपडा होता ना मेन ब्लाऊजच्या पीसचा, तर हाही आपण इकडे ठेवून घेतलेला आहे आणि आता याची कटिंग करून घेणार आहे. तर ही झालेली आहे बाहीची संपूर्ण कटिंग. तर हा जो ब्लाऊज आहे हा पॅडेड ब्लाऊज आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही नवीनही शिकत असाल तरी तुम्हाला हा ब्लाऊज जो आहे तो कटिंग करता येणार आहे. तर संपूर्ण कटिंग आपली झालेली आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो पॅडेड ब्लाऊज आहे. तर हा कशा पद्धतीने मी जोडलेला आहे अगदी कमीत कमी वेळामध्ये, तर तो बघणार आहोत आपण लगेच मशीनवरती.
चला तर या ब्लाऊजला घेऊया आपण आता मशीनवरती आणि पॅडेड ब्लाऊज आहे.
तर चला मशीनवरती आपण आलेलो आहोत आणि हे बघा, हे 30 छातीचे कप्स मी आणलेले आहेत मार्केटमधून.
तर आपण आता मशीनवरती आलेलो आहोत.
पहिल्यांदा आपण काय करणार आहोत का अस्तरचा पार्ट आणि अगदी व्यवस्थित असा एकाला एक जोडून घेणार आहोत. दोन्ही पार्ट वेगवेगळे जोडून घ्या. जसं आपण साधा ब्लाऊज शिवतो ना त्या पद्धतीने आपण हे जोडून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण अस्तर एकामेकाला जोडून घेणार आहोत. बघा मी जसं जोडते ना इथे त्याच पद्धतीने जोडायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की जमणार आहे मैत्रिणींनो, ट्राय करून बघा. अगोदर कस्टमरचा ब्लाऊज नका तुम्ही स्टिच करू, स्वतःचा ब्लाऊज स्टिच करा आणि तुम्हालाही कळेल की हा ब्लाऊज कसा बसला तो. दिसायलाही अतिशय सुंदर दिसतो. तर बघा दोन्ही साईडला आपण अशाच पद्धतीने डबल टिपा मारून हे पॅक करून घेतलेले आहेत. प्रिन्सेस कटचा पार्ट आणि गळ्याचा जो पार्ट असतो ना, तर दोन्ही पार्ट जे आहेत अस्तरचे आपले जोडून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण आता घेणार आहोत मेन ब्लाऊजचं पीस आणि त्याचीही स्टिचिंग आपण अशीच करून घेणार आहोत बघा. तर त्याच्या अगोदर आहे ना आपण इकडे गळा वगैरे चेक करून घेत आहोत. तुम्हाला असं जमलं नाही तर तुम्ही डायरेक्ट हे दोन्ही पार्ट जे आहेत ते अगोदर स्टिच करून घ्यायचे आहेत आणि नंतर तुम्ही पलटी करायची आहे ह्याला. तर मी इथे चेक करून बघत आहे बघा अशा पद्धतीने गळा कसा बसतोय आणि हे जे एक्स्ट्राचा आहे ना तो कपडा तो आतून मी थोडासा कट करून टाकलेला आहे. आपण मार्जिन जे आहे ते थोडंसं जास्त घेतलेलं होतं. खालच्या साईडलाही मी कट करून घेतलेला आहे बघा मार्क करून आणि इकडे असा आकार देऊन घेतलेला आहे. आणि नंतर हे पार्ट जसं आपण अस्तर जोडलं ना त्याच पद्धतीने मी जोडून घेणार आहे. हा पार्ट कट करून झाल्यानंतर आहे ना आपण आता गळा बनवून घेणार आहोत. अगोदर तर उलट्या बाजूने ठेवलेला आहे. जोडलेल्या अस्तरचा पार्ट आणि सुलट्या बाजूने आपल्याला ठेवायचा आहे. मेन ब्लाऊजचा जो कपडा आहे ना तो खालच्या साईडने गळा आणि गळ्याला बरोबर मध्यातून सुरुवात करून दोन्ही साईडला इक्वल अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत, एक दाब मार्जिन. तर बघा मी ह्या टिपासुद्धा मारून घेतलेल्या आहे दोन्ही साईडला एकसारख्या. आणि नंतर आतला कपडा आहे ना मेन ब्लाऊजच्या पीसचा तो बरोबर मार्जिन पकडून कट करून टाकायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी कमीत कमी वेळेमध्ये हा ब्लाऊज तयार झालेला होता. तर त्याचा फायनल वाला लुकसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे मैत्रिणींनो. गोल गळ्याला टीप आपली मारून झालेली आहे. याला आहे ना डबल टीप मारून घ्यायची आहे. डबल टीप मारली ना तर मग तो गळा जो आहे तो कॅनव्हास वापरला नाही तरी पण अगदी व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये येईल आणि वेळ पण तुम्हाला कमी लागणार आहे. तर याला छोटे छोटे कट्स दिले मी नंतर आणि याला पलटी मारलेली आहे बघा. तर ह्या पलटी मारल्यानंतर आहे ना याच्यावरती आपण अशा पद्धतीने हा दिसतोय. तर याच्यावरती एक टीप मारून घ्यायची आहे. टीप पण आपली अगदी व्यवस्थित अशी एकसारखी मार्जिन पकडून फिनिशिंगमध्ये मारून घ्यायची आहे आणि नंतर जे प्रिन्सेस कटची कटोरीचा पार्ट जो असतो तो जोडून घ्यायचा आहे ह्याला. तर कप्स कसे लावायचे आहेत हे बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करायचा नाही आहे अजिबात. सोप्या पद्धतीमध्ये डबल लेअरमधले कप्स आहेत हे. तर आता साईडवाला जो पार्ट आहे ना तो मी घेतलेला आहे बघा याचा मेन ब्लाऊजच्या पीसचा कटोरीचा, आणि तो आपण जोडून घेणार आहोत. तर त्याच्या अगोदर आहे ना त्याला थोडंसं आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं होतं, ते कट करून घेतलेलं नव्हतं, तर तेही आपल्याला जोडून झाल्यानंतर कट करून घ्यायचं आहे. आत्ता हे प्रिन्स कटचे पार्ट आहेत ना मेन ब्लाऊजच्या पीसचे, ते मी जोडून घेतलेले आहेत बघा अगदी व्यवस्थित असे दोन्ही साईडला डबल टिप मारून घ्यायची लगेचच्या लगेच, कारण का हा ब्लाऊज जो आहे ना ह्याचे थोडेसे धागे निघतात, डबल टिप मारली तर टिप सुटणार नाही आहे. तर एक साईड आपली झालेली आहे जोडून. सेम पद्धतीने आपण दुसरी साईडसुद्धा जोडून घेणार आहोत इकडं. तर बघा बरोबर उलटी सुलटी बाजू चेक करूनच ही साईड जोडून घ्यायची आहे. मी जशी जोडते त्या पद्धतीने. तुम्ही जर नवीन शिकत असाल ना तर तुम्हाला ही पद्धत खूप सोपी जाईल. तर दुसराही प्रिन्सेस कटचा पार्ट जो आहे तो आपला जोडून झालेला आहे, त्यालाही डबल टिप मारून घ्यायची आहे. तर झालेला आहे बघा जोडून. तर कपडा कुठेही खेचायचा नाही ह्या केसमध्ये, अगदी व्यवस्थित असा अलगद टिपा मारायचा आहे. तर व्यवस्थित आपलं जोडून झालं आहे, गळा पण प्रॉपर गोलाकार आलेला आहे. आता आपण घेतलेले आहेत कप्स. तर बघा कप्स कसे लावायचे ते बघूया. तर खालच्या साईडने ना 2.5 इंचाचं माप घेतलेलं आहे बघा मी, आणि तिथून वरती आपल्याला हा कप्स ठेवायचा आहे मेन टक्स पॉईंटला. मेन टक्स पॉईंटला व्यवस्थित असं ठेवला, त्याच्यानंतर मेन टक्स पॉईंटमध्ये अशा पद्धतीने दाबून घ्यायचा आहे आणि बरोबर त्याच्याच वरती आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. तर बघा ही टीप मारून घेतली मी अगदी व्यवस्थित अशी. तर 2-3 वेळेस अशी याला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि हा बाजूला घेऊन दोरा जो आहे तो कट करून टाकायचा आहे. तर एक साईडचा आपला जोडून झालेला आहे. कमी वेळ लागतो ह्याला, अजिबात वेळ लागत नाही आणि दिसायलाही फिनिशिंगमध्ये दिसतो. तर सेम पद्धतीने आपण आता दुसरा हे कप्स जो आहे तो लावून घेणार आहोत. 2.5 इंचाची मार्क करून खून करून घेतली आणि त्याच्यानंतर वरती ठेवलेला आहे. आणि परत एकदा मेन टक्स पॉईंटला कप्सचा मेन टक्स पॉईंट जो आहे तो व्यवस्थित मॅच करायचा आहे आणि तिथेच आपल्याला 2 ते 3 अशा मागे पुढे करत टिपा मारून घ्यायच्या आहेत. परत एकदा दोरा कट करून घ्यायचा आहे. तर कप्स आपला जोडून झालेला आहे.
तर बघा, खूप सुंदर असं जोडून झालं आहे. आता आपण हे सगळंच्या सगळं आहे ना अस्तर आणि मेन जो कपडा आहे तो पॅक करून घेणार आहोत आणि याला आपण कमरपट्टी लावतो तशी पट्टीसुद्धा लावून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे जे पार्ट आहे ते एकाला एक जोडून घेत आहोत, मी जशी जोडते त्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने ना मी सगळं अस्तर आणि मेन जो कपडा आहे तो जोडून घेतलेला होता एकाला एक. तर कपडाही अगदी व्यवस्थित आपल्याला पुरलेला होता. हा होता कट पीसमधला मी आणलेला होता हा इथून आणि कस्टमरने सांगितलेलं होतं की साडीवरचा ब्लाऊज शिवायचा नव्हता, तो रॉ सिल्कचा होता, धागे निघणारा, म्हणून हा ब्लाऊज जो आहे तो मी घेऊन आले आणि लगेच स्टिच करून घेतलेला होता. अगदी कमीत कमी वेळेमध्ये मी हा ब्लाऊज स्टिच केलेला होता. तर याला आहे ना आपण पट्टी लावून घेतलेली होती बघा खालच्या साईडला आणि बॅक साईड पण त्याची बघू शकता, अगदी फिनिश आलेली आहे बघा बॅक साईड. आणि पुढचा पार्ट अशा पद्धतीने मी तयार केलेला होता. तुम्हाला जर का आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना पॅडेड ब्लाऊज जमत नाही ना त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. ब्लाऊज इकडे रेडी झालेला आहे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण आपण तयार केलेला आहे. याला नंतर बाही जोडली, बॅक साईडचा पार्ट जो आहे तो अशा पद्धतीने तयार केलेला आहे. बॅक हुक आहे, 3 हुकचा ब्लाऊज आहे हा. तर ब्लाऊज अशा पद्धतीने झाला आहे हा रेडी आणि साईड फिटिंग पण झालेली आहे. आणि ह्याला आहे ना ह्या असे लटकन पण आपण बनवलेले होते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे कमेंट करून. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.